पुढची बातमी वर्ध्यामधून. वर्ध्यामध्ये एका तरुणीवरती अत्याचार करण्यात आलाय. ओळखीच्या तरुणाकडूनच हा अत्याचार केल्याचं उघड केलं येत आहे.
तिला आमचे अधिकारी जाऊन तिचं विचारपूस केली असता तिला घरून दुचाकीवर बसून किडनॅपिंग करून तिला सोबत घेऊन गेले. त्यानंतर तिच्यावर दुष्कर्म करण्यात आले अगोदरल्या रात्री आणि तिला त्याच ठिकाणी स्टेशन फैल एरियातील ठिकाणी तिला विहिरीत ढकलण्यात आलं होतं. घटनास्थळावर आजूबाजूच्या काही लोकांनी तिला वाचवलं आणि दवाखान्यात दाखल केलं. उपचारादरम्यान तिची प्रकृती ठीक आहे. त्यानुसार वरिष्ठांशी चर्चा करून पोलीस स्टेशन सावंगी मेघे या ठिकाणी तीन अब्लिक दोन हजार पंचवीस अपहरण, खुनाचा प्रयत्न आणि दुष्कर्म केल्याबद्दलचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
या संपूर्ण प्रकरणाविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे. पाहूया.
वर्धा जिल्ह्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात एकमेकाशी ओळख होत आहे आणि ओळखीचे रूपांतर प्रेमामध्ये होत असल्याच्या घटना आपल्याला रोजच बघायला मिळत आहे. आठ दिवसापूर्वीच इंस्टाग्रामवर ओळख झालेल्या एका महिलेचे विदेशात एका व्यक्तीसोबत ओळख झाली आणि तब्बल सत्तावीस लाखाची फसवणूक झाली. ही घटना संपत नाही तर काल एका इंस्टाग्रामवरच एका युवतीची आणि युवकाची ओळख झाली. इंस्टाग्रामची ओळख प्रेमात बदलली आणि प्रेमाचे रूपांतर शारीरिक संबंधामध्ये झाले आणि शारीरिक संबंध संपल्या संपताच त्या युवकाने तिला विहिरीत ढकलून जीवे मारण्याच्या उद्देशाने तिला विहिरीत ढकलले. ही घटना उघडकीस आली आहे सावंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या स्टेशन फैल या परिसरामध्ये. एक तारखेला या युवकाने त्या युवतीला बोलावून तिच्यासोबत शारीरिक संबंध केले. त्यानंतर तिला घरी पाठविले, परंतु दुसऱ्या दिवशी परत त्या युवतीला तिच्या घरी जाऊन मोपेडवर गेला आणि बळजबरीने तिला गाडीवरती बसविले. त्यावेळेस ती तिच्या मैत्रिणीसोबत होती. ही घटना बघता तिची मैत्रीणसुद्धा त्याच टिबल सीट गाडीवर बसली आणि यो त्या आरोपी युवकाने तिला स्टेशन फैल येथे आणून परत तिच्यावरती शारीरिक अत्याचार केला. महिला असेल किंवा युवती असेल या आमिषाला बळी पडतात. त्यामुळे कुठेतरी महिला वर्गांनी सावध होऊन सोशल मीडियाचा वापर करावा असंच पोलीस विभागाकडून सांगितलं जात आहे. प्रमोद पानबुडे, Jai Maharashtra News, वर्धा.